आमदार संजय गायकवाड यांची कॅन्टीन कर्मचाऱ्यावर मारहाण, संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाणा येथील आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. मुंबईतील आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये जेवणाची गुणवत्ता खराब असल्याच्या रागातून त्यांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्यालाच मारहाण केली आहे. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. संजय गायकवाड हे रात्री आमदार निवासातील त्यांच्या खोलीत जेवण घेत होते. त्यांना मिळालेलं डाळ भात शिळं आणि वासाचं असल्याचं त्यांना वाटलं. त्यांनी लगेच कॅन्टीनमध्ये धाव घेतली आणि कर्मचाऱ्याला बोलावून घेतलं. खा बघू वास येतोय का असं म्हणत त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला थेट लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पत्रकारांशी बोलताना संजय गायकवाड म्हणाले, मी शिवसेनेचा माणूस आहे, मी फायटर आहे. जर पुन्हा असं जेवण दिलं गेलं तर परत मारीन. माझा कोणताही पश्चाताप नाही. आमदार असूनही जर आम्हाला सडलेलं जेवण द्यायचं असेल तर असं चालणार नाही. या घटनेनंतर विरोधकांनी गायकवाड यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले, आमदार असो की सामान्य माणूस, हिंसाचार हा निंदनीय आहे. त्या कर्मचाऱ्याला विधानसभेत बोलावलं पाहिजे. संजय गायकवाड यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.